संभाजीनगर पूर्व मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार अतुल सावे यांनी पैसे वाटप केल्याचा आरोप केला होता. कुणीही लेखी देण्याची गरज नाही, मी दिलेले पुरावे हे पूर्णपणे व्हिडिओ आहेत. पैशांचा वापर कसा झाला, इंक लावून मतदान बाद करण्यासाठी काय काय केलं हे सगळं त्यामध्ये असताना लवकर निर्णय दिला जात नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे ईव्हीएमवर खूप प्रेम आहे. लोकांना ईव्हीएम नको आहे तर तुम्ही त्यांच्यावर बळजबरी का करता? लोकांना ईव्हीएम नको आहे, फक्त तुमच्या फायद्यासाठी तुम्ही ईव्हीएम वापरता, ते ईव्हीएम फेकून द्या असं म्हणत पूर्वी अनेक वर्ष बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या. लोकांचा विश्वास ईव्हीएमवर नाही. विदाऊट ईव्हीएम शिवाय निवडणुका घेऊन बघा, तुमची ताकद कळेल असं आव्हान इम्तियाज जलील यांनी सरकारला दिलंय.
इलेक्शन मी काल ट्विट केलं होतं की या देशासाठी सगळ्यात घातक ह आणि आपण कितीही जोरात ओरडून आपण हे सांगा की या देशामध्ये जगातला सगळ्यात मोठा जे डेमोक्रेसी आहे ते आपला भारत देश आहे आणि त्या डेमोक्रेसीमध्ये सगळ्यात बोगस कोणत्या सिस्टम असेल तर ते आपल्या इलेक्टोरल सिस्टम आहे. इलेक्शन कमिशन म्हणजे हे नरेंद्र मोदी साहेब आणि भारतीय जनता पार्टी साहेबांचे हे काम करणारे लोक आहे. ते इन्स्टिट्यूशनचं जे एक इंडिपेंडन्स होतं ना ते संपलेलं आहे. ते त्यांना अपॉइंट करतं. मग कोण त्यांच्या विरोधात जाणार तुम्ही सांगा ना मला. म्हणजे इतकं ओपनली आम्ही तुम्हाला व्हिज्युअल व्हिज्युअल एव्हिडन्स दाखवले की एका वकिलाच्या कॅबिनमध्ये इंक लावून तुम्ही मुस्लिम महिलांना एक एक हजार दीड दीड हजार रुपये देऊन तुम्ही गोरगरीब लोकांच्या चेष्टा करत होते. एक एक हजार दीड दीड हजार रुपये तुम्ही जिंकलं, मान्य आहे, पण अशा प्रकारचं जिंकणं, तुम्ही दलित वस्त्यांमध्ये कशा प्रकारच्या पैशाचा वापर करत होतो ते हे सगळं व्हिज्युअल एव्हिडन्स असून सुद्धा कसली इन्क्वायरी करायची आहे? आणि इम्तियाज जलीलला कशाला तुम्हाला हे एव्हिडन्स द्यायचे आहे? हा, काय तुमचे डो डोळे झाकलेले होते का? तुम्हाला माहित नाही होतं का? सगळं पोलिंग स्टेशन्सवर तुम्ही सीसीटीव्ही फुटेज लावलेले आहे. हा? मग कोणत्या आधारावर कलेक्टर साहेब म्हणतात की नाही अशा प्रकार घडलंच नाही?
जिल्हाधिकारी म्हणतात निष्पक्ष निवडणुका झाल्या.
नाही, ते सांगणार ना, तेच भाषा सांगणार ना. ज्या कलेक्टरांना ह्याच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी इथे खुर्चीवर लावून बसलेले आहे तर ते कुणाची भाषा बोलणार आहे? ते का सरकारच्या विरोधात बोलणार आहे का? मग मी चॅलेंज करतो ना कलेक्टर साहेबांना, हा ती तुम्ही तुम्ही कोणत्या डोळ्याने बघत आहे आणि मी कोणत्या डोळ्याने बघत आहे की आंबेडकर नगरमध्ये कशा पैशाचा वापर करण्यात येत होता आणि तुम्ही पैसे वाटून लोकांचे मत घेत होते ते गोरगरीब दलित समाजाचे.